दिनांक पंधरा डिसेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या संदर्भात काय पत्रकार परिषद घेऊन घोषणा केलेली आहे के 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 त्या अनुषंगाने उद्या नांदेड महापालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम सर्व वर्तमानपत्रातही प्रसिद्ध केला जाणार आहे त्या अनुषंगाने आपण मतदार यादी जी आहे ती पंधरा डिसेंबर रोजी अधिक प्रमाणित केलेली आहे आणि या निवडणुकीसाठी प्रत्यक्ष प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सात निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय निर्माण केलेली आहे त्यामध्ये सहा निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी तीन प्रभाग आहेत आणि एका ठिकाणी दोन प्रभाग आहेत अशी आपण वीस प्रभागामधून एक्याऐंशी सदस्य निवड निवड केली जाणार आहेत त्यासोबतच त्यांना मदतीला तीन सहायक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचीही नियुक्ती केलेली आहे त्यासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ आचारसंहिता कक्ष स्टॅटिक सेंटर व्हिडिओग्राफी सेंटर हे सर्वांसाठी आपण मनुष्यबळाची नेमणूक केलेली आहे या इलेक्शन मध्ये एकूण सहाशे uh, मतदान केंद्र राहणार रा आहे त्या अनुषंगाने दहा टक्के वाढ करून आपण जवळपास सर्व लोन चार हजार uh, दोनशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करत आहोत त्यामध्ये मतमोजणीसाठी स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती होणार आहे मतमोजणी आणि ईव्हीएम साहित्य वाटप वगैरे जे आहे ते सात निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच एका ठिकाणाहूनच पॉलिटेक्निकल कॉलेज या ठिकाणाहून होणार आहे आणि मतमोजणी ही त्याच ठिकाणी होणार आहे प्रत्यक्ष निवडणुकीचा हो कार्यक्रम हा तेवीस तारखेपासून नॉमिनेशन फॉर्म घेणे आणि स्वीकारणे हा कार्यक्रम चालू होत आहे तो कार्यक्रम तीस तारखेपर्यंत चालू राहील त्यानंतर छाननी अंतिम यादी प्रसिद्ध करणे ही कारवाई झाल्यानंतर आपलं इलेक्शन जे आहे ते पंधरा पंधरा uh, uh, जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार असून सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे आणि त्यानंतर एकोणीस जानेवारीला आपण राजपत्रामध्ये ही यादी प्रसिद्ध करणार आहोत मतदान मतदार यादीमध्ये दुबार ज्या लोकांची नावं आहेत त्यांना दोन प्रकारच्या संधी होत्या की त्यांनी चॉईस न त्यांचं कुठल्या प्रभागामध्ये मतदान करायचंय लेखी जर लेखी कळवला असता तर आम्ही त्याला त्या मतदार यादीमध्ये नाव ठेवून दुसऱ्या ठिकाणी मार्क कॉपी केली असती किंवा जर त्यांनी आम्हाला प्रतिसाद न देता जर ऐनवेळी जर तो येत असेल तर त्या मतदार यादी जी आहे त्या मतदार यादीमध्ये स्टार केलेले असतील दोन स्टार त्यामुळे त्यांना मतदान करण्यापूर्वी एक हमीपत्र भरून द्यावं लागेल की मी कुठेही दुसरीकडे केलेलं नाही आणि करणारही नाहीये आणि त्यांना विशेष त्यांची नोंद आपली ठेवली जाणार आहे तर शेवटी आम्ही मंत्री आक्षेप घेतले होते मतदारांच्या सेवांचे मानवाची पोषण प्राप्त झाले त्यावरती काही कार्यवाही वगैरे ज्यावेळी मतदार यादी हरकती मागवलेल्या होते त्यामध्ये या दोन्ही हरकती प्राप्त झालेल्या होत्या आपण प्रभाग अधिकाऱ्यांच्या मार्फत या दोन्ही ठिकाणी पडताळणी केलेली आहे जे पश्चिम बंगाल राज्यातून आलेले होते आलेले असतील त्या ते या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत त्यांच्याकडे उचित कागदपत्र होती त्यामुळे आपण त्यांना मतदानाची संधी दिलेलीच आहे आणि कोचिंग क्लासेस मध्ये जे मुलांनी पत्ते दाखवले होते नव मतदारांनी त्यांनाही महापालिकेला वगळण्याचा अधिकार नसल्यामुळं ते ही नावं आपण कायम ठेवलेले आहे आपण सोशल मीडिया किंवा ह्या ज्या इलेक्ट्रॉनिक मीडियाची प्रसिद्धीचे त्यासाठी एक संनियंत्रण समिती स्थापन केलेली आहे त्यामध्ये माझ्या सोबतच एस साहेबांचे प्रतिनिधी आणि महापालिकेचे अधिकारी असतील ते सर्व तपासूनच प्रसिद्धीसाठी परवानगी देईल आपण हे प्रत्येक पथक आणि जे आहे ते पण पथक या सर्वांची नियुक्ती केलेली आहे पैसे किंवा मद्य विक्री अशा पद्धतीने वाटत या सर्व साठी आपण व्हिडिओग्राफर हे त्यांच्या सोबत दिलेली आहे आणि पोलीस प्रशासनालाही याबाबत अवगत करण्यात आलेलं आहे